पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग बाब क्रमांक 433 आणि 434.
सर्वप्रथम पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग बाब क्रमांक 433 आणि 434.
बाब क्रमांक 433 आणि 434 वर मी बोलण्यासाठी उभा आहे.
बाब क्रमांक 433 आणि 434 वर मी बोलण्यासाठी उभा आहे.
जलजीवन योजनेअंतर्गत मेहकर तालुक्यामध्ये 52 कामे मंजूर झाले असून फक्त मंत्री महोदय 6 कामं त्या ठिकाणी पूर्ण झाली आहेत.
जलजीवन योजनेअंतर्गत मेहकर तालुक्यामध्ये 52 कामे मंजूर झाले असून फक्त मंत्री महोदय 6 कामं त्या ठिकाणी पूर्ण झाली आहेत.
मेहकर तालुक्यामध्ये 52 पैकी 6, 86 अपूर्ण आहेत.
मेहकर तालुक्यामध्ये 52 पैकी 6, 86 अपूर्ण आहेत.
लोणार तालुक्यामध्ये 64 योजना मंजूर आहेत, फक्त 5 पूर्ण आहेत, 59 अपूर्ण आहेत.
लोणार तालुक्यामध्ये 64 योजना मंजूर आहेत, फक्त 5 पूर्ण आहेत, 59 अपूर्ण आहेत.
म्हणजे एकूण 156 कामापैकी केवळ 11 योजना पूर्ण झालेल्या आहेत.
म्हणजे एकूण 156 कामापैकी केवळ 11 योजना पूर्ण झालेल्या आहेत.
145 मंत्री महोदय अपूर्ण योजना आहेत.
145 मंत्री महोदय अपूर्ण योजना आहेत.
जे माझ्या मतदारसंघामध्ये जे काही 2-4 विभागाचं जो काही गोंधळ आहे
जे माझ्या मतदारसंघामध्ये जे काही 2-4 विभागाचं जो काही गोंधळ आहे
त्यामध्ये पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाने या जलजीवन योजनेचा अक्षरशः बट्ट्याबोळ केलेला आहे. बट्ट्याबोळ. मी मंत्री महोदयांकडे तक्रार केली, मुख्यमंत्री महोदयांच्याकडे तक्रार दिली, कोणी दखल घेतलेली नाही. 154 कोटीची मागणी आहे, एक निधी सुद्धा आलेली नाही. 2022-23 पासून या योजना तत्कालीन मंत्री महोदय जे आता पण मंत्री आहेत त्यांनी मंजूर केले आहेत. शासन, सुशासन, खालचं शासन कसं आहे याच्यावरती आपण अध्यक्ष महोदय आपणच दखल घ्यावी. तिथला कार्यकारी अभियंता निघून गेलेला आहे आणि आता कंत्राटदारांनी हात टेकलेले आहेत. त्यांना निधी द्यायचं नाही द्यायचं याचा निर्णय जो आहे तो मंत्री महोदयांनी घ्यायचा आहे, कारण या योजनेचा पूर्ण बट्ट्याबोळ झालेला आहे. अध्यक्ष महोदय, नगर विकास विभागाच्या अनुषंगानं बाब क्रमांक 102 आणि 108 संदर्भात मी बोलणार आहे. नगर परिषदेमध्ये तीर्थक्षेत्र यात्रास्थळ विकासासाठी सहाय्य देण्यात येतं. मेहकरमध्ये नरसिंह मंदिर, सारंगधर बालाजी मंदिर आणि ओलांडेश्वर मंदिराचा तीर्थक्षेत्राचा कॉरिडॉर आहे आणि याच्यासाठी 100 ते 150 कोटीचा जर निधी मंजूर केली, मी या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली होती, त्यांनी तत्वता मंजूर केली आहे, परंतु मला निधी मिळालेला नाही. हा जर निधी मिळाला तर मेहकर शहराला तीर्थक्षेत्र पर्यटनाचं एक चांगलं मोठं आणि अद्ययावत केंद्र उभं राहणार आहे. दुसरं, आणि म्हणून या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांचं जे नरसिंह मंदिर हे कुलदैवत आहे आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती राहील की या तीर्थक्षेत्र कॉरिडॉरला आम्हाला 100 ते 150 कोटीचा निधी द्यावा, ज्याने आम्हाला मेहकरला तीर्थक्षेत्र पर्यटनाचं चांगलं स्थान निर्माण होईल. अध्यक्ष महोदय, मेहकरमध्ये नगरोत्थान 1 अंतर्गत 72 कोटीची पाईप पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि अमृत 2 मध्ये 38 कोटीची पाणी पुरवठा योजना सुरू आहे. यासाठी लागणारा जो 10% स्वहिस्सा जो आहे अनुक्रमे 10 कोटी 80 लक्ष आणि 3 कोटी 85 असे 14 कोटी 65 लक्ष हा जो स्वहिस्सा आहे तो नगर परिषदेकडे नाही आहे आणि नगर परिषदेचं उत्पन्न नसल्यामुळं या संदर्भात हा जो स्वहिस्सा आहे तो शासनाने भरावा याबद्दल माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती केली आहे. त्यांनी तो मान्य पण केला आहे, परंतु याचे आदेश होण्याची आवश्यकता आहे, शासनाने ती मंजूर करावी. याशिवाय मेहकरमध्ये 4 शादीखाने प्रत्येकाला 50 लाख रुपये लागणार आहेत, असे 2 कोटीची आवश्यकता आहे. पाचपीर दर्गा अतिशय प्राईम ठिकाणी आहे, त्यासाठी 10 कोटीचा निधी तिथं उद्यानं वगैरे डेव्हलप करायचे त्याची मागणी आहे. लोणार येथे STP म्हणजे सिवेज ट्रीटमेंट प्लॅन आहे, तो फॉल्टी आहे आणि त्याच्यामुळं ते जे STPचं जे पाणी आहे ते लोणार सरोवरामध्ये जातं आणि म्हणून हा जो STPचा जो प्लॅन्ट आहे त्याचीसुद्धा पुनर्भरणी किंवा पुनर्विकास करण्याची आवश्यकता आहे, त्यासाठी निधी आहे. लोणार शहरामध्ये सुशोभीकरणासह बायपास होणे आवश्यक आहे. लोणार पर्यटनाचं शहर असल्यानं या ठिकाणी निधीची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, <clears throat> गृहनिर्माण विभागाच्या अनुषंगानं प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत मेहकर येथे 535 घरकुलांची तसेच लोणार येथे देखील जवळपास 200 घरकुलांची मागणी करण्यात आलेली आहे. यासाठी सुद्धा निधी देण्यात यावा. या व्यतिरिक्त रस्ते, लाईट व पाण्याची व्यवस्था करण्यासाठी शासनाने निधी उपलब्ध करून देण्यात यावा. या संदर्भात आपण मला जी संधी दिली त्याबद्दल मी आभार मानतो आणि धन्यवाद अध्यक्ष महोदय.
श्री मिलिंद नरवटे.
महोदय, एक्झॅक्टली 10-12 तास 42 मिनिटं 49 सेकंदानंतर आपलं मला संधी दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार मानतो. बाब क्रमांक 114, पृष्ठ क्रमांक 73, सन 2025-26च्या पुरवणी मागणी संदर्भात माझ्या गडचिरोली विधानसभा मतदारसंघातील नगर विकास विभागाच्या मागण्यावर बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, गडचिरोली जिल्ह्याचं औद्योगिकरण आणि शहरीकरण खूप मोठ्या वेगाने होत आहे. त्याचबरोबर शहरात अपघाताचं प्रमाणसुद्धा खूप वेगाने वाढत चाललेलं आहे. शहरामध्ये मोठे ट्रक आणि जड वाहने मोठ्या प्रमाणात येत आहेत. आता आज सकाळलाच सकाळी 8:30 वाजता आमची मोठी ताई म्हणजे आमच्या शाळेमध्ये शिकणारी नवोदय विद्यालयाचे ताई अपघाती निधन झाले. एक सिमेंट ट्रकच्या खाली येऊन ते आज त्यांचं जीव गमावले. हा धोरणात्मक विषय असताना सुद्धा मी तुम्हाला हे विनंती करतो की सकाळचा वेळ जवळपास 7 ते 11 आणि संध्याकाळचा वेळ 4 ते 7 वाजेपर्यंत या मोठ्या ट्रकना निर्बंध करण्यात यावं आणि आपल्या गडचिरोली शहरामध्ये एक service road, cycling track, jogging track यासाठी भरीव निधी जवळपास 200 कोटीची निधी आपण करून द्यावी. सोबतच गडचिरोलीमध्ये आउटर रिंग नसल्यामुळे आउटर रिंग रोड आपण त्यासाठी निधी मंजूर करण्यात यावी. सोबतच आज गडचिरोलीमध्ये वाढते अपघाताचं प्रमाण बघता आणि आज त्याच्यामध्ये कॉमन फॅक्टर हे आहे की राष्ट्रीय महामार्गावरती मोठे गोधन आणि श्वान बसलेले असतात, त्याच्यामुळे सर्वात जास्त अपघात होतात. तर मी म्हणेन की या गोधनला ठेवण्यासाठी एक गोशाळा आणि डॉग शेल्टर सेंटर हे देण्याकरता जवळपास 50 ते 60 रिस्पेक्टिव्हली आपण निधी मंजूर करण्यात यावी. सोबतच अध्यक्ष महोदय, गडचिरोली नगर परिषद हे ब वर्ग नगर परिषद असून मुख्यालय ठिकाण असल्यामुळे त्यापूर्वीचे भुयार गटार योजना टप्पा 1 अपुरी पडत आहे. शहरीकरण झपाट्याने होत असल्यामुळे संपूर्ण शहर भुयारी गटार योजनेने जोडण्याकरता महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत टप्पा 2 मंजूर करण्यात यावा, त्यासाठी 115 कोटीची तरतूद करण्यात यावी ही विनंती करतो. अध्यक्ष महोदय, गडचिरोली शहरात झपाट्याने विकास दिशेने जात आहे. चामोर्शी रोड, धानोरा रोड या पलीकडे गेला तर पूर्ण जंगल व्याप्त आहे. नागपूर रोडला गेल्यानंतर तिथे नदी असल्यामुळे आता हॉरिझॉन्टल स्पेसेस खूप कमी आहेत आणि आपल्याला गडचिरोली शहराचा विकास करायचा असेल तर व्हर्टिकल स्पेसेसकडे जाण्याची खूप गरज आहे. त्यासाठी जे फर्स्ट फ्लोअर, सेकंड फ्लोअरला जे ओव्हरहेड केबल्स आहेत ते ओव्हरहेड केबल्स आता अंडरग्राऊंड करण्याची खूप गरज आहे. त्यासाठी अंडरग्राऊंड केबल करण्याकरता जवळपास 150 कोटीची निधी देण्यात यावी ही विनंती करतो. अध्यक्ष महोदय, गडचिरोली शहराच्या आजूबाजूला काही ग्रामपंचायत आहेत आणि ते काही येत्या काळामध्ये भविष्यात ते समायोजन करण्यात येतील, तर ब वर्गापासून अ वर्गामध्ये होतील. त्यासाठी जवळपास या 4 वर्षामध्ये एक जवळपास 21 कोटीचा निधी म्हणजे इमारत मंजूर करण्यात आला होता, त्यापैकी 5 कोटी देण्यात आलेले आहेत, 16 कोटी उर्वरित आहेत. तर येत्या काळामध्ये तुम्ही ते 16 कोटी या आमच्या नगरपरिषद द्याल अशी तुम्हाला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, शहराच्या मध्यभागी एक मामा तलाव आहे, त्याच्यामधून एक वेस्टवेअर निघतो. अध्यक्ष महोदय, 12 तास थांबल्यानंतर फक्त 12 मिनिट तर बोलू द्या. अध्यक्ष महोदय, मामा तलाव आहे, त्याच्यामुळे वेस्टवेअरमधून निघणारा पाणी हा पूर्ण शहराअंतर्गत जातो. त्याच्यामध्ये गणेशनगर, रेव्हेन्यू कॉलनी आणि मग ITI चौक याच्यामध्ये जातो. नाला कच्चा असल्यामुळे आणि ते पूर्ण पाणी पर्क्युलेट होतं आणि पूर परिस्थिती निर्माण होतं. या पूर परिस्थिती निर्माण होऊ नये त्यासाठी हे पूर्ण जवळपास 1.5 किलोमीटरचा नाला पूर्ण बांधण्यात यावा, त्याला सिमेंटिंग करण्यात यावा. त्यासाठी जवळपास 150 कोटीची निधी देण्यात यावी, तरतूद करण्यात यावी हे तुम्हाला सांगतो. एक पाणी पुरवठ्याविषयी बाब क्रमांक 434, पृष्ठ क्रमांक 302, चामोर्शी धानोरा हे गट क हे नगरपंचायती आहे. त्याच्यामध्ये भर उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात सुद्धा पाण्याची खूप टंचाई असते आणि हे टंचाई पूर्ण करण्याकरता याच्यामध्ये एक वाढीव पाणी पुरवठा योजना देण्यात यावी. आणि सोबतच इथे पाणी पुरवठा योजनेचे विभागाचे मंत्री महोदय बसलेले आहेत, त्यांना विनंती करतो की आमच्या विधानसभेमध्ये 15 गावाची प्रादेशिक योजना कुरुड विसापूर हे जवळपास 3 वर्षे झाले सुरू नव्हती आणि मग त्याच्यानंतर परमनंट जे मेंटेनन्सचं काम आहे ते निधी नसल्यामुळे हे होत नाही, तर त्यांना मी विनंती करतो की परमनंट निधीचा विचार करून त्यांना देण्यात यावी. एक अध्यक्ष महोदय, 2 मिनिटं. एक आहे की घनकचरा व्यवस्थापन गेल्या काही वर्षामध्ये, 2 वर्षामध्ये म्हणजे नगर परिषदमध्ये, नगरपंचायतमध्ये बॉडी नसल्यामुळे 2 वर्षापासून निधीची तरतूद केली नव्हती. आता या त्याच्यामुळे एक जनरल फंडामधून आपण त्यांना घनकचऱ्यासाठी पैसे देतोय, तर या 15 वित्त आयोगामध्ये जे पैसे 2 वर्षापासून प्रलंबित आहेत ते देण्याची कृपा करावी. आणि एक सर्वात मोठा विषय आहे की आमचे माननीय नरेंद्र मोदी साहेबांचा जो एक पायलट प्रोजेक्ट होता जल जीवन मिशन, त्याच्या अंतर्गत निकृष्ट दर्जाचे कामं झालेले आहेत.
ज्ञानेश्वर कटके.
ते एक मिनिट, लास्ट पॉईंट, जल जीवन मिशन अंतर्गत जे निकृष्ट कामे झालेले आहेत त्याची चौकशी करून एक चांगलं चौकशी करून त्यांना एक चांगलं काम करण्याची विनंती करतो.
बरं, चला लास्ट पॉइंट करून घ्या. शेवटचे.
अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक 114, पान क्रमांक 72, माझ्या मतदारसंघातील पुणे शहरालगतचे वाघोली गावासह 32 गावे पुणे महानगरपालिकेत समावेश होऊन जवळपास 5 वर्ष झाले आहेत. राज्य शासनाने आणि मागील महिन्यातच माननीय अजितदादांच्या माध्यमातून घेतलेल्या बैठकीमध्ये महानगरपालिकेत समावेश होताना तत्कालीन ग्रामपंचायत मिळकत कराच्या दुपटीपेक्षा अधिक मिळकत आकारणी महानगरपालिकेने 32 गावांना करू नये या आदेशाची अद्यापर्यंत पुणे महानगरपालिकेने अंमलबजावणी करण्यात आली नाही. यामुळे 32 गावातील नागरिकांना महापालिकेच्या पूर्ण सुविधा न मिळताच किंवा परिसर विकसित न होता हा टॅक्स रूपी बोजा त्यांच्यावर पडत आहे. तरी या माध्यमातून माझी राज्य शासनाला विनंती आहे, आपण यासाठी त्वरित पुणे महानगरपालिकेला या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासंदर्भात आदेशित करण्यात यावे. यातून लाखो नागरिकांना याचा फायदा होईल. तसेच या 32 गावातील मूलभूत सुखसोयींच्या विकासासाठी आणि वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी शासनाने निधीची तरतूद करावी ही मागणी मी करत आहे.
त्यांना सांगावं लागेल ना.
तसेच अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक 114 पान क्रमांक 72, वाघोली शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पुणे महानगरपालिकेने सन 1997 डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये प्रस्तावित असलेले RP रस्ते तातडीने विकसित करण्याचे काम हाती घेण्यात यावे.
माननीय मंत्री महोदय याचे उत्तर देतील. हे वाचायचं का?
पुण्यामध्ये आणि त्याचप्रमाणे वाघोली गावामध्ये वाहतूक कोंडी समस्या ही दैनंदिन मोठ्या प्रमाणात झालेली आहे. याचा परिणाम परिसराच्या विकासावर, नागरिकांवर होत आहे. तसेच वाघोली अहिल्यानगर मार्ग यावर उड्डाण पुलाचं आणि मेट्रोचं काम पुढील काळात चालू होणार असून 2.5 ते 3 वर्ष या कामास लागू शकतील. त्या कालावधीत मोठ्या प्रमाणात वाहतुकीची समस्या गंभीर होणार आहे.
पहिले हे बोलायचं ना.
तरी 1997 विकास आराखड्यात प्रस्तावित केलेले वाघोली गावातील सर्व रस्ते जवळपास 28 वर्ष होऊन देखील आज तगायत विकसित न झाल्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या मोठ्या प्रमाणावर गंभीर बनलेली आहे. तरी माझी राज्य शासनाला विनंती आहे, पुणे महानगरपालिकेला आपण तातडीने भूसंपादन सहित प्रक्रिया वेगात राबवून त्यासाठी विशेष निधीची तरतूद करावी व RP रस्ते विकसित करावे, जेणेकरून वाघोली व परिसर ट्रॅफिक मुक्त होईल. धन्यवाद.
माननीय मंत्री महोदय यांचे उत्तर.
तुम्ही
नगर विकास विभाग आणि गृहनिर्माण विभागाचे रिप्लाय माननीय मंत्री महोदय उदय सामंत साहेब देतील.
तुम्ही बोलताय? नाही नाही, तासभर बोलायचं आहे, सविस्तर बोलायचं आहे, रात्र आपलीच आहे. सन्मान्य सदस्य सुनीलजी प्रभू, अमितजी देशमुख, मिहिरजी कोटेचा, अर्जुनजी खोतकर, जितेंद्रजी आव्हाड, शंकरजी मांडेकर, जयंतजी पाटील, सुनील राऊत, कालिदासजी कोळंबकर, संजयजी गायकवाड, बबनराव लोणीकर, अमीनजी पटेल तसेच सर्व सन्मान्य सदस्यांनी नगरविकास व गृहनिर्माणच्या बाबतीमध्ये ज्या काही सूचना केल्यात किंवा जे काही प्रश्न मांडलेत त्याबद्दल सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या किंवा जे काही प्रश्न होते त्याला योग्य तो न्याय महायुतीचं सरकार नक्की देईल हे देखील कैलासजी मी आपल्याला आश्वासन देतो, शब्द देतो. सन्माननीय सुनील प्रभू साहेबांनी मुंबई महानगरपालिकेच्या संदर्भामधले काही प्रश्न या ठिकाणी मांडले आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये जी कामं सुरू आहेत त्याचा उल्लेख न करता काही जी अनावश्यक कामं सुरू होती त्याचा उल्लेख त्यांनी केला आणि महायुतीचं सरकार आणि विशेषतः नगरविकास खातं या कामांकडे दुर्लक्ष करते अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त केली. मला असं वाटतं की नगरविकास खातं असेल किंवा गृहनिर्माण खातं असेल याच्यावर चर्चा करत असताना मुंबई महानगरपालिका जसं बाळनर साहेबांनी काही विधायक मुद्दे मांडले, कैलासजींनी काही विधायक मुद्दे मांडले, हे मांडण्याच्या ऐवजी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून जे काही विचार मांडले गेले हे चुकीचे आहेत असं नगरविकास खात्याचा प्रभारी मंत्री म्हणून माझं मत आहे. खरं तर कॉन्क्रिटीकरण जे झालेले रस्ते आपण बघितले पाहिजेत, डांबरीकरण बंद झालं हे देखील आपण बघितलं पाहिजे, कोस्टल रोडचं झालेलं काम आपण बघितलं पाहिजे, अटल सेतूचं झालेलं काम आपण बघितलं पाहिजे, अंडरग्राऊंड मेट्रो झालेली आपण बघितली पाहिजे, अंडरग्राऊंड मेट्रो उर्वरित जी आहे ती आपण सुरू करणार आहोत ते देखील आपण बघितलं पाहिजे. त्याच्यामुळे मुंबई महानगरपालिका ही नुसती मुंबई महानगरपालिका ही महाराष्ट्रापुरती मर्यादित राहिलेली नाही, तर मुंबई महानगरपालिका म्हणजे मुंबई सिटी हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक शहर झालं आहे हे आपण नाकारता येणार नाही आणि याचं सगळं श्रेय तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि विद्यमान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीसनं जातं हे आपण नाकारू शकत नाही. परंतु हे खुल्या मनानं चर्चा करत असताना किंवा खुल्या मनानं बोलत असताना फक्त टीका टिप्पणी करायची हाच उद्देश ठेवून जर आपण ह्या मागण्यांवर बोलायला लागलो तर ते काय उचित असणार नाही. आणि म्हणून मुंबई महानगरपालिकाच नाही तर पुणे महानगरपालिका असेल, ठाणा महानगरपालिका असेल, कल्याण डोंबिवली असेल, छत्रपती संभाजीनगरचा पाण्याचा प्रश्न असेल, नागपूर महानगरपालिका असेल, या सगळ्या महानगरपालिका ज्या आहेत या महानगरपालिकांचा विकास करत असताना प्रत्येक महानगरपालिकेमध्ये समतोल विकास व्हावा ही भूमिका महायुतीच्या सरकारची होती आणि त्याच्यातनं अनेक प्रश्न महायुतीच्या सरकारनं मार्गी लावलेले आहेत, हे देखील कोणाला नाकारता येणार नाही. या संदर्भामध्ये बोलत असताना असं सांगण्यात आलं की पाण्याचे प्रश्न आहेत, CETPचे प्रकल्प प्रलंबित आहेत. अध्यक्ष महोदय, मला प्रामाणिकपणाने इथं सांगितलं पाहिजे की याचा कधीतरी आढावा ज्यांनी या सभागृहामध्ये भाषणं केलीत आणि राजकीय भाषणं केलीत त्यांनी कधीतरी आत्मचिंतन करणं गरजेचं आहे की त्यांच्या कालावधीमध्ये असलेले CETPचे प्रकल्प, STPचे प्रकल्प, रोडचे असलेले प्रकल्प आणि आता मुंबई महानगरपालिकेमध्ये झालेला विकासात्मक कायापालट हा जर आपल्याला बघायचा असेल तर परदेशातली येणारी व्यक्ती देखील आता सांगतं की मुंबईमध्ये क्रांतिकारी बदल झालेला आहे. अनेक ऑक्सिजन पार्कसारखा देशातला पहिला पार्क आज मुंबई महानगरपालिकेमध्ये होतोय, याच्याकडे आपण डोळस पद्धतीनं बघितलं पाहिजे. आणि म्हणून नुसती टीका करण्यापेक्षा काही चांगल्या सजेशन जर असतील, अनेक वेळा मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलंय, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की जरी विरोधक असले तरी देखील विरोधकांनी महाराष्ट्राच्या विकासात्मक उन्नतीसाठी केलेली सूचना जी आहे हे महाराष्ट्राचं सरकार हे सकारात्मक घेणार आहे. ही भूमिका आमची असताना फक्त आपल्या नेत्यांना, कैलासजी तुमच्यासाठी सांगत नाही, परंतु आपल्या नेत्यांना खुश करण्यासाठी अशा पद्धतीच्या टीका टिप्पणी करणं हे योग्य नाही. आणि म्हणून कैलासजी तुम्ही या ठिकाणी जी भूमिका धाराशिवची मांडलीत, मला असं वाटतं की विरोधकांनी देखील स्वतःचा मुद्दा जर सकारात्मकरित्या मांडला तर धारावीसारख्या ठिकाणी मंजूर झालेले पैसे त्याची धाराशिव सारख्या ठिकाणी मंजूर झालेले पैसे त्याची टेंडर निविदा अजून निघालेली नाही, त्या बाबतीत देखील सकारात्मक आपण चर्चा करू. बाळानहर साहेब इथे बसलेले आहेत, त्यांनी SRAचे मांडलेले प्रश्न आहेत, त्यांनी नगरविकासचे मांडलेले प्रश्न आहेत, त्याचा सकारात्मक आपण विचार करू. परंतु ह्या सगळ्या गोष्टी करत असताना पूर्वी महायुतीच्या सरकारनं जे जे काय केलंय त्याच्याकडे देखील आपण डोळस पद्धतीनं बघावं, हीच विनंती या पुरवणी मागण्याच्या निमित्तानं या ठिकाणी मी करणार आहे. आणि म्हणून सगळ्या सन्मान्य सदस्यांनी जे मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहेत त्याचा सकारात्मक विचार सरकार नक्की करेल हा शासन म्हणून मी आपल्याला शब्द देतो. आणि अध्यक्षमध्ये सर्वांच्या संमतीनं मी आपल्या अनुमतीने नगर विकास विभागाकरिता सन 2025-26 या वित्तीय वर्षासाठी मागणी F2, F3, F4, F5, F7 मधील बाब क्रमांक 100 ते 115 अन्वये कार्यक्रमावरील आणि अनिवार्य खर्चासाठी मागणी केल्याप्रमाणे एकूण रुपये 9,195 कोटी 76,58,000 फक्त इतक्या रकमेच्या पुरवणी मागण्या सभागृहाच्या मान्यतेसाठी सादर करीत आहे. मी आपल्यामार्फत सदर मागण्यांना मंजुरी देण्यात यावी ही विनंती सभागृहास करतो. आणि गृहनिर्माणच्या बाबतीमध्ये सन्माननीय धस साहेबांनी जो अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मांडला आहे तो म्हणजे पंतप्रधान आवास योजनेला जे निकष लागू आहेत ते रमाई आवास योजनेला लागू करावे या संदर्भात जी आपण भूमिका मांडली त्याचा विचार देखील शासन नक्की सकारात्मक करेल, हा देखील शब्द शासनाच्या मार्फत देतो. आणि सन्माननीय अध्यक्ष महोदय, या संदर्भात देखील मी आपल्या माध्यमातून सन 2025-26 या वर्षाकरता गृहनिर्माण विभागाची मागणी Q3 नवीन लेखाशीर्ष कार्यक्रमाकरिता एकूण 19,000 लाक्षणिक तरतूद Q4 लेखाशीर्ष 345510233 अंतर्गत अनिवार्य करता एकूण 91.9 कोटी इतक्या रकमेच्या पुरवणी मागण्या सभागृहाने मान्य कराव्यात ही विनंती करतो.
हे
सदस्यांना देखील विनंती करतो की दोन्ही विभागाच्या मागण्या आपण मान्य कराव्या.
फक्त नगरविकास विभाग आणि गृहनिर्माण, पण हे पाणी पुरवठा.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सभासदांची. माननीय अध्यक्ष महोदय, सन 25-26च्या पुरवणी मागण्याच्या चर्चेनुसार भाग घेतलेल्या सभासदांचे मी खूप आभार मानतो. त्याच्यामध्ये पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागामध्ये माननीय श्री अमितजी देशमुख, माननीय अर्जुनजी खोतकर, शंकररावजी मांडेकर, जयंतजी पाटील, संजयरावजी गायकवाड, बबनरावजी लोणीकर, बाळाजी काळे, राजकुमारजी बडोले, श्री मंजुळाताई गावित, श्रीमती मेनकाताई राजळे, श्रीमती निमिता मुंदडा, श्रीमती सुलभा गायकवाड, त्याचप्रमाणे हेमंती ओगले, विलासजी भुमरे, काशीनाथजी दाते, शेखरजी निकम, अभिजितजी पाटील, हिरामनजी खोसकर, बालाजी कल्याणकर, भीमराव तपकीर, देवरावजी भंगाळे, कैलासजी पाटील, उमेशजी यावलकर, सुरेशजी धस, सिद्धार्थजी खरात आणि नरोडेजी या सगळ्या सन्माननीय सदस्यांनी पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये ज्या ज्या सूचना या ठिकाणी मांडल्या त्याच्यामध्ये बऱ्याच सूचना ह्या आपण पाहिल्या असतील की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये हे पहिलं एक राज्य नाही तर की ज्या राज्यामध्ये पाण्याच्या योजना सुरू झाल्या. आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळेस माननीय नरेंद्रजी मोदी या देशाचे पंतप्रधान झाले तर त्यांनी या ठिकाणी पहिलं जे काम केलं या देशामध्ये तर 70 कोटी लोकांना या ठिकाणी फुकट धान्य देण्याचा पहिला एक मोठा उपक्रम या ठिकाणी राबवला. त्यानंतर स्वच्छालयाकरता आपल्याला माहिती आहे, मी सुद्धा एका छोट्याशा गावातून या ठिकाणी येतो.
तर स्वच्छतेच्या माध्यमातून सार्वजनिक शौचालय आणि व्यक्तिगत शौचालय याच्याकरता त्यांनी या देशामध्ये फार मोठी क्रांती केली. आणि आज आपण बघतोय की खेडेगावामध्ये सुद्धा शौचालयाचं महत्त्व किती मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि तिसरं महत्त्वाचं काम त्यांनी या देशामध्ये केलं की हर घर जल और हर घर नल. हे करत असताना देशाचा जर हिशोब पाहिला तर देशामधला हा एक पहिला पंतप्रधान आहे की ज्यांनी 8.5 लाख कोटी रुपये या देशाच्या पाण्याकरता खर्च करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये बरेच आरोप विरोधकांनी केले, सत्ताधाऱ्यांनी केले, बऱ्याच चांगल्या गोष्टी सांगितल्या, बऱ्याच चांगल्या सूचना केल्या. मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांनी आरोप जरी केले असले तरी त्याच्यामध्ये काही तथ्यता हेही मी नम्रपणे मान्य करतो. कारण की आपण पाहिलं असेल की जलजीवन मिशन योजना येण्याच्या अगोदर हे जे डिपार्टमेंट आहे हे डिपार्टमेंट 750-800 कोटी रुपये खर्च करायचं. योगायोगाने 750-800 कोटी रुपये वर्षाला खर्च करणारे हे डिपार्टमेंट.